नमस्कार, Potoba Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला आता इथे भेंडी दिसत असेल, त्यामुळे आज आपण भेंडीची रेसिपी करणार आहोत. रेसिपी म्हणजे भेंडीच्या भाज्या करणार आहोत. 3 प्रकारे आपण भेंडीच्या भाज्या करणार आहोत आणि मी तुम्हाला ते दाखवणार आहे. आपण इथे एकदम फ्रेश भेंडी आणलेली आहे. ही अर्धा किलो भेंडी आहे. याच्यामध्ये मी 3 प्रकार करणार आहे आणि ह्या भेंडी एकदम फ्रेश आहे. आपण फ्रेश भेंडी कशी ओळखतो बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं अशी तुटली की त्याचा अर्थ ती फ्रेश भेंडी आहे. ही भेंडी घेतलेली आहे. आता आपण यात सॉर्ट करून ही जरा लांब लांब जी भेंडी आहे ना, अशी लांब मोठी अशी घेतलेली आहे मी ही सगळी. आता आपण सगळ्यात पहिल्या प्रकाराच्या भेंडीची जी भाजी करणार आहे पहिल्या पद्धतीची, त्याच्यासाठी आपण ही भेंडी चिरून घेऊया. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते आता ही कशी चिरायची आहे ते. ही रेग्युलर चिरायची आहे, तसं मी दाखवते तुम्हाला. आता हे बघा, ही भेंडी आहे ना, एक दोन दोन ते चार चार घेऊन चिरायच्या. हे पहिलं असं काढून टाकायचं, त्याच्यानंतर ह्या शेंडे पण काढून टाकायचे याचे, आणि मग ही भेंडी चिरायची. खूप पातळ पण नाही चिरायची आणि खूप जाड पण नाही चिरायची. ही रेग्युलर आपण भेंडीची भाजी करतो आणि भेंडीच्या भाजीसाठी चिरतो तशा ह्या भेंड्या चिरायच्या. आता आपण ही भेंडी अशी गोल चिरून घेतली आहे बघा. भेंडी चिरताना आपण चेक करायचं की त्याच्यामध्ये काय अळी वगैरे आहे का. अळी असलेली भेंडी टाकून द्यायची. आणि मग ही अशी आता एका पहिल्या प्रकाराच्या भेंडीसाठी अशी चिरून घ्यायची. आता आपण दुसऱ्या प्रकाराची भेंडी तुम्हाला मी दाखवते. आता पुढच्या दोन्ही प्रकारासाठी भेंडी आपण उभी चिरायची. तर मी दाखवते तुम्हाला आता ही कशी चिरायची ते. हे बघा, हे काढायचं. चिकट असते भेंडी, त्यामुळे शिस्तीत सावधानपणे करायचं आहे. आता ही जी आहे ना, ही मधून अशी फोडायची आहे बघा. त्यामुळे 4 तुकडे करायचे त्याचे. हे बघा, हे बघा अशी. आता या सगळ्या भेंड्या आपण, म्हणून आपण छोट्या भेंड्या याच्यासाठी ठेवल्या या प्रकारासाठी, आणि मोठ्या ज्या होत्या त्या छोट्या चिरून घेतल्या. मोठ्या जरी तुम्ही इथे वापरल्या, समजा तुमच्याकडे लांब मोठी भेंडी असली तरी चालते, पण मग याचे 2 तुकडे करावे लागतील तुम्हाला, कारण ते भाजी करताना मग नाही तर प्रॉब्लेम होतो.
आता आपण हे सगळ्या भेंड्या चिरून घेऊया आणि मग पुढच्या प्रोसेसला लागूया. हे बघा, असे 4 तुकडे करायचे भेंडीचे. आता आपण हे बघा, या भेंडी लांब चिरून घेतलेली आहे. या भेंडीचे आपण 2 वेगळे वेगळे प्रकार करणार आहोत. हाफ आपण कुरकुरीत भेंडी करणार आहोत आणि हाफ पीठ पेरून भेंडी करणार आहोत. त्यामुळे ही पूर्ण लांब लांब चिरून घेतलेली आहे. ठीक आहे. आता आपण मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. आता ह्या ज्या मिरच्या आहेत ना, ह्या आपण चिरून घ्यायच्या आहेत. आता मी 2 रेसिपीजला हिरवी मिरची वापरणार आहे आणि एका रेसिपीला लाल तिखट वापरणार आहे. तर आपण त्याच्यासाठी एवढ्या 7-8 मिरच्या घेतल्या आहेत. भेंडी जेव्हा आपण करतो तेव्हा ती थोडीशी तिखट असलेलीच चांगली असते, त्यामुळे आपण ही अशी लांब चिरून घ्यायची आहे मिरची. म्हणजे काय होतं, जर गोल चिरली की ती मग दाताखाली आपल्या येते आणि मग ती ठसका लागतो किंवा काय, त्यामुळे लांब चिरून घ्यायची. म्हणजे ज्याला ती खायची नाहीये ते लोक ती काढून टाकू शकतात, त्यांना दिसते ती मिरची आहे याच्यामध्ये म्हणून, कारण दोन्हीचा कलर सेम असल्यामुळे जरा गडबड होते. तुम्ही कात्रीनी पण चिरू शकता. बघा, माझ्याकडे ही कात्री आहे, आपली भाज्या कापायची कात्री मिळते, त्यांनी पण अशी चिरू शकता. इनफॅक्ट भेंडीसुद्धा तुम्ही कात्रीने चिरू शकता, पण मी तुम्हाला दाखवली नाही ती आत्ता. आणि आपण जेव्हा सुरीने चिरतो भेंडी त्यावेळेला सुरीला तेल लावायचं थोडंसं, म्हणजे मग ते चिकट होत नाही जास्ती, असं आहे. आता आपण पहिल्या प्रकारच्या भेंडीला सुरुवात करूया. त्याचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. ही गोल चिरलेली भेंडी, हिंग, हळद, आमसूल आहे, जिरं, तेल, कढीपत्ता, मोहरी, हे सेंधव मीठ आहे बरं का, ते तब्येतीला चांगलं असतं, त्यामुळे तुम्ही शक्यतो हे वापरा. आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर, हे एवढंच साहित्य आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता आपण कृतीला सुरुवात करणार आहोत. हे बघा, आता मी गॅस लावलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आता आपण याच्यामध्ये कढई तापली आहे, तर आपण याच्यामध्ये तेल घालूया. भेंडीला थोडंसं जास्ती तेल घातलं तरी चालतं. बरेच लोक भेंडीला कांदा, टोमॅटो वगैरे सगळं घालतात. एक तर ती चिकट प्रवृत्तीची भेंडी असल्यामुळे कांदा, टोमॅटो वगैरे घालायला काही हरकत नाही, पण मग ते चव भेंडीची राहत नाही. त्यामुळे भेंडीला मिनिमम मसाला, मिनिमम हे घाला आणि करा आणि बघा तुम्ही मी दाखवलेल्या पद्धतीने करून तुम्हाला किती आवडेल ते टेस्ट.
आता हे बघा, हे तेल तापलेलं आहे, ठीक आहे. आता लक्षात घ्या मी काय सांगते. सगळ्यात पहिल्यांदी आमसूल टाकायचं. आमसूल मी तुम्हाला आता दाखवलं ते. साधारण आपण एवढ्याशा भेंडीला एक 4 आमसुलं टाकणार आहोत. ती या तेलामध्ये सगळ्यात पहिला टाकायची, म्हणजे भेंडी चिकट होत नाही, ठीक आहे. आता ही आमसुलं चांगली त्याच्यामध्ये त्याचं तेल सुटतंय. तर हे झाल्यानंतर आपण मोहरी घालायची, नेहमीची फोडणी, त्याच्यानंतर जिरं, त्याच्यानंतर आपण हे घालणार आहोत हिंग घालायचा त्याच्यामध्ये. खूप काळजी घ्यायची की हिंग जळाला नाही पाहिजे अजिबात. हिंग घातलाय मी, हे बघा. त्याच्यानंतर हळद घालायची, कढीपत्ता आणि मग मिरची, आणि मिरची चांगली परतून घ्यायची. हा हिंगाचा एकदम छान स्वाद आलेला आहे. चांगली मिरची तडतडली पाहिजे आणि चांगली त्यात भाजली गेली पाहिजे. आता हे बघा तुम्ही, मिरची चांगली अशी भाजली, तळली गेलेली आहे. आता आपण भेंडी घालणार आहोत त्याच्यामध्ये. भेंडीची भाजी जेव्हा करता ना तुम्ही, तेव्हा कधीही ती झाकायची नाही. भेंडीची भाजी झाकली की ती एकदम चिकट होते. तुम्हाला सुट्टी अशी भेंडी हवी असेल तर कधीही भेंडीची भाजी झाकू नका. याच्यामध्ये तुम्हाला जर मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखटाचा ऑप्शन घेऊ शकता, पण लाल तिखटाचा ऑप्शन घेतल्यानंतर तुम्ही पहिली भेंडी आधी भाजून घ्या तेलामध्ये आणि मग नंतर त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ टाकायचं, कारण नाहीतर मग ती मिठाला पाणी सुटतं, मिठाला पाणी सुटलं की मग ती भेंडी चिकट होते. त्यामुळे ते इन्शुअर करा की हे बघा तुम्ही आता कुठेही भेंडीला तुम्हाला चिकटपणा दिसत नाही, पूर्ण ती एकदम कोरडी झालेली आहे आणि हिरवा रंग तिचा आहे तसा राहिलेला आहे. साधारण 15 ते 20 मिनिटांमध्ये ही शिजते. झाकायची नसते भेंडी, जशी आपण पालेभाजी करतो ना तशीच भेंडीची भाजी करायची.
आता बघा तुम्ही, ही शिजलेली आहे भेंडी. आता आपण याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ आधी का घालायचं नाही तर पाणी सुटतं त्याला आणि मग चिकट होते म्हणून. आणि तुम्हाला जर मी आता 4 आमसुलं टाकली आहेत, पण जर तुम्हाला समजा जास्ती आंबट हवा असेल ना तर मग तुम्ही अजून आमसूल आणखीन एक 2-3 वाढवू शकता, किंवा तुम्हाला लिंबू पिळायचं तर लिंबू पण पिळू शकता, आमचूर टाकायचं तर आमचूर पण टाकू शकता. काहीही आंबट चालतं, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. आता ही झालेली आहे बघा, आपण झाकली नाही काही नाही, पण ती छान शिजली आहे. आणि हे बघा ही भाजली गेली अशी, खूप छान लागते. तुम्ही खाऊन परत करून खाऊन बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली होती. हे तर झालेली आहे भेंडी आपली आणि आपण ती काढून घेतो. आता आपण दुसरी रेसिपी करणार आहोत. ओके, हे बघा ही लांब चिरलेली भेंडी आहे. आत्ता मी घेतली त्यातली हाफ इकडे घेतली आहे या रेसिपीला. त्याच्यानंतर ही जिऱ्याची पावडर आहे, जिरा पावडर, कढीपत्ता, हळद, जिरं, आमसूल, हिंग, मीठ, मोहरी, हिरवी मिरची, डाळीचं पीठ आणि कोथिंबीर. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता आपण ह्याच कढईमध्ये हे करतोय, त्यामुळे तुम्ही बघा आता याच्यामध्ये आपण तेल टाकू पहिल्यांदा. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भेंडीला थोडंसं तेलासाठी हात सैल केला तरी चालतो. तुम्ही डाएट कॉन्शियस असाल तर कमी टाकलं तरी चालेल, पण थोडं जास्त तेल घातलं की त्याची चव छान लागते. ठीक आहे, आता तेल तापलंय आपलं. आता परत आपण याच्यामध्ये आमसूल घालणार आहोत. तुम्ही ओले आमसूल जर आणले तर ते छान होतात एकदम. हे बघा, असे चांगले हे झाले पाहिजेत, त्याच्यामध्ये तळले गेले पाहिजेत. आणि आता आपण मोहरी, जिरं, हिंग, हिंग घालायचा, हिंगाचा वास खूप छान येतो. भेंडीला हिंग तुम्ही थोडं जास्त घातलं तरी चालतं. हळद, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या, हे चांगलं असं भाजून घ्यायचं. आता ही जी मिरची आहे ना, ही तुम्ही जास्त भाजली नाही तरी चालेल, ठीक आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची याच्यामध्ये आणि आता भेंडी घालायची. हे बघा, आता इथे पण तुम्ही मिरचीच्या ऐवजी लाल तिखट वापरू शकता. आता इथे आपण काय करायचंय, मीठ थोडंसं आधी घातलं तरी चालतंय याला, कारण पाणी थोडंसं जरी सुटलं तरी चालणार आहे. आता आपण मीठ घालून घेऊया आणि आता जिऱ्याची पावडर घालणार आहोत. आणि ही चांगली भिजवून घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायची सॉरी. आणि याला तुम्ही मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आमसुलाच्या ऐवजी तुम्ही लिंबू घातला तरी चालतं, पण आमसूल जर तुम्ही तेलात घातलं तर हे बघा तुम्ही किती कोरडी झाली आहे भेंडी, अजिबात कुठेही चिकटपणा आलेला नाहीये त्याला. आपली मुलं भेंडी आपण सगळं घातलं तर खात नाहीत, मग असं थोडी व्हरायटी केली की मुलं खातात, त्यांनाही आवडतं. आणि आमच्याकडे अपर्णाला भेंडीची भाजी खूप आवडते, त्यामुळे आम्ही व्हरायटी अशी करत असतो. आता बघा ही शिजलेली आहे ऑलमोस्ट. आता आपण याच्यामध्ये डाळीचं पीठ घालणार आहोत. जसं आपण पीठ पेरून ढबू मिरचीची भाजी करतो किंवा अन्न भाज्या करतो, तसंच हे भेंडीचं करायचं आहे. बघा, ते सगळं मॉइश्चर ॲब्सॉर्ब करतंय आणि एकदम कोरडी भाजी होते. म्हणजे ही आपण डब्याला याला मुलांना देऊ शकतो.
ते जितकं बसेल ना तितकं थोडंसं घालायचं त्याच्यामध्ये. मी साधारण 1-2 चमचे घातले. आता आपण डाळीचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपण ते जरा डाळीचं पीठ चांगलं भाजलं गेलं पाहिजे आणि ते भेंडीला लागलं नाही तर मग तुम्ही पटकन काढलं तर ते कच्चं लागतं डाळीचं पीठ. त्यामुळे ते चांगलं असं छान भाजलं गेलं पाहिजे. तितका वेळ आपण ते परतायची त्याच्यामध्ये आणि नंतर मग गॅस बंद करायचा. ह्याच्यामध्ये तुमचा ऑप्शन म्हणजे तुम्ही लाल तिखट किंवा चटणी जी आम्ही घालतो कांदा लसूण मसाला वगैरे असं घालू शकता, त्यात काही हे नाही आहे, म्हणजे चांगलं लागतं ते. पण आमच्याकडे जास्ती करून आम्ही हिरवी मिरची वापरतो, म्हणजे लाल मिरची पण करतो आम्ही लाल तिखटाचं कधी पण, पण जास्ती करून हिरवी मिरची वापरतो भेंडीला. तुम्ही बघू शकता आता डाळीच्या पिठाचा कलर बघा, थोडासा ब्राउनिश झालेला आहे. याचा अर्थ डाळीचं पीठ भाजलेलं आहे पूर्ण व्यवस्थित. आणि मग आता आपण ही भेंडी झालेली आहे, आता आपण ही गॅस बंद करू शकतो. आता आपण तिसरी रेसिपी करणार आहोत, ज्याला आपण कुरकुरीत भेंडी म्हणतोय. ही भेंडी आपण त्यातली हाफ होती ती ह्यातली इथे हाफ ठेवलेली आहे. याच्यामध्ये हा मी 1.5 चमचा मैदा घेतलेला आहे, 1.5 चमचा रवा, गरम मसाला आहे, कढीपत्ता आहे, त्याच्यानंतर मीठ आहे, मोहरीची काही गरज नाही, जिऱ्याची पावडर आहे, जिऱ्याची पावडर याच्यामध्ये ठेवली आहे मी, हळद आहे, हिंग आहे, लिंबू इथे दिसतोय तुम्हाला अर्धा, आणि कोथिंबीर. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. मी तुम्हाला लाल तिखट दाखवायचं राहिलं तर लाल तिखट पण घालायचं आहे. आता आपण ही भेंडी आहे याला आपण हे सगळं लावून घ्यायचं आहे. आपण आधी हिंग घालतो, त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर लाल तिखट, तुम्हाला जसं तिखटचं प्रमाण हवं आहे तसं, मीठ, त्याच्यानंतर गरम मसाला आणि जिऱ्याची पावडर, कढीपत्ता, त्याच्यानंतर हा मैदा, मैदा चांगला सीव करून घ्यायचा आणि रवा.
हे सगळं मिक्स करायचं. कोथिंबीर घालायची याच्यामध्ये, त्याच्यात लिंबू पिळायचा. तुम्हाला आंबट जास्ती आवडत असेल तर तुम्ही आंबट आणखीन पिळू शकता. हा रवा उरलेला टाकून देऊ आणि हे असं पीठ तयार करून घ्यायचं. काही काही लोक याच्यामध्ये डाळीचं पीठ घालून करतात, पण रवा आणि मैद्याचं जास्त कुरकुरीत होतं, त्यामुळे आपण रवा मैदा घालून घेणार आहोत. भेंडीचा पण चिकटपणा असल्यामुळे याच्यामध्ये तसं पाणी घालायची काही गरज नाही आहे, पण तुम्हाला जर अगदी कोरडं वाटलं तर थोडासा पाण्याचा हपका मारू शकता, किंवा लिंबू जास्त घालायचं तर लिंबू पण आणखीन एखादा अर्धा आणखीन पिळा तरी चालतो, त्यांनी तेवढासा तेवढा ओलसरपणा येतो. हे झालं आता आपलं. आता पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता आपण ही जी भेंडी केली आहे ती तळणार आहोत, म्हणजे कुरकुरीत होईल ती. आपण याच्यासाठी तेल घालतोय, जसं आपण भजी तळतो ना तसं तळायचं आहे, त्यामुळे याला तेल म्हणजे कढईमध्ये घालायचं आणि ॲक्च्युली तळायची ती भेंडी. ही भेंडी एकदम मुलं आवडीने खातात, कारण कुरकुरीत भजीसारखी लागते ते. तर आपण थोडासा गॅस मोठा करूया आणि तापून घेऊया तेल. तेल तापलंय का बघूया आपण, थोडं तापायचं आहे. आता तेल तापलेलं आहे, तर आता आपण थोडी थोडी भेंडी याच्यामध्ये घालायची. हे बघा, फार शिस्तीत करायचं आहे कारण ते उडतं अंगावर. आणि जितकं तुम्ही बारीक ठेवून कराल, गॅसचं म्हणजे नियंत्रण पाहिजे, मोठं बारीक मोठं असं, म्हणजे मग ती कुरकुरीत व्हायला पाहिजे, ते इम्पॉर्टंट आहे. आता तुम्ही बघू शकता ही तळून झालेली आहे आपली. हे बघा, काय करायचं, एन्श्युअर करायचं की ते रवा मैदा जे आपण लावलं आहे ना त्याला, ते करपलं नाही गेलं पाहिजे. ब्राउनिश झालं की काढायचं, म्हणजे मग ती कुरकुरीत होते. आणि तुम्ही मैद्याच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर सुद्धा वापरू शकता, ठीक आहे.
आता आपले तिन्ही भेंडीच्या भाज्या तयार आहेत. ही आपली रेग्युलर भाजी केलेली आहे मी, त्याच्यानंतर ही पीठ पेरून केलेली भाजी आहे आणि ही कुरकुरीत भेंडी आहे. ही बघा एकदम कुरकुरीत झाली आहे, म्हणजे तुम्ही अगदी भजीसारखी खाऊ शकता ते. ठीक आहे.